Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
तुमचं सृष्टी वापरलं तर त्याचा माल गेल्या वर्षी एक नंबर माल आला होता.
बर. हा,
बिगर पेपर टाकता ग्लेजिंग तशी आहे.
सृष्टीने हे बघा समोरच दिसतंय की रिझल्ट काय आहे. रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, आपण राहू या ठिकाणी आलोय डुबेवाडी, श्री सुधीरजी डुबे. आम्ही त्यांना दाजी म्हणतो, पण दाजींनी खरंच गेल्या वर्षीपासून राम ॲग्रोटेकच्या निमकरंज गेल्या वर्षी वापरलं, तेलाला त्यांना रिझल्ट मिळाला. पण त्यांनी गेल्या वर्षी दाजी तुम्ही बायोसृष्टी पण वापरलं होतं.
हो हो
तर आता आपल्या राम ॲग्रोटेकचे प्रतिनिधी राहूमध्ये काम करतात संतोष देवकर सर. तर संतोष देवकर सरांच्या माध्यमातून डुबे साहेबांनी सृष्टी वापरलेले. तर सृष्टी वापरल्यानंतर डुबे सर तुम्हाला काय बदल जाणवतो? जर म्हणजे गेल्या वर्षी तर तुम्हाला बदल जाणवला म्हणून तुम्ही ह्या वर्षी रेग्युलर वापरताय, तर तुम्हाला सृष्टी वापरल्यानंतर बागेत काय बदल जाणवतो?
हो हो. आता गेल्या वर्षी काय झालं, एक संतोष कुल म्हणून माझा मित्र आहे, तर तो असं बागेला कायम कमी खर्च करतो, पण त्याने फक्त तुमचं सृष्टी वापरलं तर त्याचा माल गेल्या वर्षी एक नंबर माल आला होता.
हां हां, बर बर बर, हां हां
ग्लेजिंग वगैरे मस्त होती, चमक चांगली झाली, साईज पण झाली. मग गेल्या वर्षी मला ते शेवट कळलं, मग त्यावेळेस मी शेवट शेवट तुमचं 2 डोस घेतले होते, तर ग्लेजिंग माझी पण वाढली.
हां हां, 2 डोस घेतले होते. बर,
मग ह्या वर्षी ग्लेजिंग चांगली झाली, माल चांगला आला त्याचा गेल्या वर्षी, म्हणून मी आता ह्या वर्षी जवळजवळ आता 1.5 महिन्यापासून वापरतो तुमचं.
1.5 महिन्यापासून. आतापर्यंत किती डोस झाले बागेत?
आता पण 3 डोस झाले.
3 डोस झाले.
हां, मी साधारणतः एक 20 दिवसांनी सोडलेत.
किती दिवसातून सोडताय डोस तुम्ही? 20 दिवसातून एकदा असं सोडले.
हां हां हां.
तर तुम्ही अजून जर 10 दिवसातून घेतले असते तर अजून काय बदल जाणवला?
नाही आहे ना, मला जाणवतं ना, गेल्या वर्षी मी ना याला मल्चिंग हे केलं तर पेपर टाकला होता, <clears throat> पेपर टाकला होता त्यावेळेस माझी ग्लेजिंग एक नंबर होती, पण तशी थोडी मला जाणवते आत्ता सुद्धा, बिगर पेपर टाकता ग्लेजिंग तशी आहे आणि वाढवायला लागली आता ग्लेजिंग त्याची.
हा, पेपर होता. हां, आता हा, म्हणजे नैसर्गिक जी चमक म्हणतात शेतकरी मित्रांनो, ह्यांनी राम ॲग्रोटेकवर विश्वास दाखवून हे निमकरंज रेग्युलर तर वापरतात, पण सृष्टीवरती विश्वास आहे त्यांचा.
हां.
सृष्टीने ही बघा समोरच दिसतंय की रिझल्ट काय आहे राम ॲग्रोटेकची बायोसृष्टी. आणि त्याची खरंच जर 10 लिटरने तुम्ही वापरलं तर तुम्हाला टेप लावून आणि 101% सांगतो की जी बारीक आता 100 ग्रॅम तुम्हाला गोटी दिसते ती 250 प्लस जाईल तुम्हाला एंडिंगपर्यंत.
हां हां. होईल.
तर तुम्ही खरंच 10 लिटरने वापरा, एकही ग्रॅम वॉटर सोल्युबल न सोडता.
बरोबर.
आम्ही म्हणत नाही की सपोर्टेड जमिनीतून दुसरी काय वॉटर सोल्युबल, ओनली सृष्टी सायझर वापरा. वरून सायझर वापरता आलं फवारणीत तर सायझर वापरा, चौथ्या दिवशी रिझल्ट दिसतो. सृष्टी खालून वापरा, 6व्या दिवशी तुम्हाला टेप लावून रिझल्ट देतो. तर राम ॲग्रोटेकचं तुम्ही सृष्टी वापरता आणि राम ॲग्रोटेकवर विश्वास ठेवून जी सृष्टी प्रोडक्ट तुम्ही वापरताय आणि कंटिन्यू करताय, तर त्याबद्दल राम ॲग्रोटेक परिवार आपला आभारी आहे. आणि असेच राम ॲग्रोटेकवर आपलं प्रेम राहू द्या आणि कंटिन्यू वापरा अशी आमची विनंती. धन्यवाद.